आपला देश मोदीजी चालवत नाही तर पंडित नेहरू चालवत आहे, कारण नेहरूंच्या कंपन्या विकून मोदीजी देश चालवत आहे. दोन हजार चोवीसला भाजपची सत्ता पुन्हा येणार नाही हे मोदींना कळले, म्हणून मोदींनी निवडणूक आयोग आणि ईडीला पुढं करून दुसऱ्यांचे पक्ष फोडायचं काम सुरू केलंय. त्यामुळे इंडिया समर्थकांनी घाबरायचं कारण नाही, फक्त पूर्ण ताकद लावून लढण्याची गरज आहे, असं सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांनी म्हटलंय. फक्त विधानसभेतल्या बहुमतावर पक्ष ठरतो का? विधान परिषद, महापालिकांचं बहुमत कोण बघणार? विधानसभेचं बहुमत ठाकरेंनी गमावलं, परंतु मुंबई महापालिकेत ठाकरे बहुमतात होते. विधान परिषदेत ठाकरे बहुमतात होते. संभाजीनगर महापालिकेत ठाकरे बहुमतात होते. पुणे, चिंचवड, कोल्हापूर, नाशिक, नागपूर, अहमदनगरमध्ये ठाकरे बहुमतात तरी पक्ष शिंदेंचा कसा?
नेहरूंना शिव्या खूप दिल्या, पण त्यांच्याच कंपन्या विकून जगणं चालू आहे. हे सरकार पैशाचं काय करतं हा मोठा प्रश्न आहे. तेच सांगतात जीएसटी विक्रमी गोळा झाला, मग तुम्हाला ते नेहरूंच्या कंपन्या विकायची वेळ काय ते कोणासाठी त्या विकताय? प्रत्येक गोष्ट अदानीला का दिली जाते हे कळायला मार्गच नाही की देशातले दुसरे उद्योजक कुठे गेले असा प्रश्न पडावा इतपत ते सगळं अदानीला का दिलं जातं हा प्रश्न आहे. साडेचार हजार कोटीत मुंबईत अदानीने अख्खी धारावी विकत घेतलेली आहे आणि तरी जर लोक म्हणत असतील की त्यांचं काय आहे, झोला उठा के हिमालय में जाऊंगा, तर त्याच्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा लोकांचा प्रश्न आहे. तर विरोधात विरोधक पहिल्यापासून होते. काय घोषणा, Congress मुक्त भारत ही काय घोषणा आहे? पंडित नेहरूंकडे बहुमत पाचवी बहुमत होतं, राजीव गांधींकडे तर सगळ्यात जास्त चारशे पंधराचं बहुमत राजीव गांधींकडे होतं. त्यांना तेव्हा शक्य होतं जनसंघ मुक्त भारत, भाजप मुक्त भारत अशा घोषणा त्यांनी दिल्या नाही. त्याचं कारण त्यांच्या संस्कृतीत ते बसत नाही. त्यांना हे माहिती आहे की लोकशाहीत विरोधक असतात पण लोकशाहीत शत्रू नसतात हे त्यांना माहिती होतं. पण आजची सगळी मांडणी विरोधकांना शत्रू, विरोधकांना देशद्रोही ठरवण्याची जी मांडणी आहे त्या मांडणीच्या विरुद्ध बोलणार कोण हा प्रश्न होता. आणि म्हणून आम्ही लोक आलो की आम्हाला ईडी लागू शकत नाही हे आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे इन्कम टॅक्स उद्या पाठवलं तरी आमची तयारी आहे. आणि म्हणून आम्ही मैदानात आलो की जर राजकीय व्यवस्था बोलू शकत नसेल तर आता ही जबाबदारी आपल्याला घेतली पाहिजे. दोन हजार चोवीसला जेव्हा आपण मतदानाला जाऊ सगळे, तेव्हा अ पक्ष का ब पक्ष का क पक्ष हा तुमच्या समोरचा विचार नसून या देशात संविधान राहणार की मनुस्मृतीचं राज्य येणार याच्यावरती तुम्हाला मतदान करायचं. तुम्हाला या गोष्टीवर मतदान करायचं आहे की तुमच्या मुलीबाळी सुरक्षित आहेत का. कबड्डीचं मला आनंद वाटला, कदम सरांनी मगाशी सांगितलं की कबड्डीमध्ये हा या संस्थेची खूप मोठी झेप आहे आपल्या संस्थेची. तर कबड्डी खेळणाऱ्या, कुस्ती खेळणाऱ्या महिला, त्यांच्यावर कोणीतरी तो ब्रिज मोहन राज्य करणार का, त्याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. यावेळेला मतदानाला जाऊ तेव्हा माझ्या मुलीवर कोण राज्य गाजवणार हा मुद्दा माझ्या समोर आहे. माझ्या मुलींनी कोणते कपडे घालावे हे कोण सांगणार हा माझ्यासमोर मुद्दा आहे. आणि म्हणून चोवीसची निवडणूक असाधारण आहे. त्या निवडणुकीच्या मुहूर्तावर आपण हा ही मोहीम सुरू करण्याचं कारण असं की सगळ्या यंत्रणा ताब्यात घेतल्या गेलेल्या आहेत. आता काल तुम्ही असीम सरोद यांचं आणि उद्धव ठाकरेंची सभा पाहिली असेल, मी ती रिपीट करत नाही. पण निवडणूक आयोगाला पक्षचिन्हाचा सांगितलं होतं का पक्षच कोणाचा हे सांगितलं होतं हे कळलं नाही. एक महत्वाची गोष्ट सुप्रीम कोर्टने पण आमची ऐकली नाही, आम्ही त्याच्यात इंटरव्हेन्शनचं हस्तक्षेप याचिका होती त्याच्यात आमची. एक महत्वाचा मुद्दा जो सुप्रीम कोर्टने कधी ऐकला नाही तो मुद्दा हा होता की एखाद्या सभागृहात माझं बहुमत नाही आहे, विधानसभेतलं बहुमत मी गमावलं, पण मुंबई महापालिकेत मी बहुमतात आहे, विधान परिषदेत मी बहुमतात आहे, अहो संभाजीनगर महापालिकेत मी बहुमतात आहे, तर फक्त एका बहुमतावर पक्ष ठरतो का हा तो महत्वाचा मुद्दा होता जो सुप्रीम कोर्टनी दुर्दैवाने ऐकला नाही. त्याचा निकाल आल्यानंतर काय झालं ते आपल्याला माहिती आहे. मला सुप्रीम कोर्टच्या निकालाची टिप्पणी करायची नाही, पण मी सुप्रीम कोर्टाला फक्त एवढंच म्हणून म्हणतो की आता पुन्हा तुम्हाला तोच निकाल द्यायचा आहे जो कदाचित तुम्ही आधीच दिला होता, तोच निर्णय तुम्हाला आता द्यायचा आहे. त्या दिवशी प्रतोद कोण होता आणि कोण प्रतोद खरा होता एवढीच गोष्ट होती, बाकी काहीही नव्हतं. त्याच्यावर सुप्रीम कोर्टनी ऑलरेडी सांगितलं होतं कोणाचा प्रतोद खरा हे सांगितलं होतं, पण ते झालं नाही. आता सुप्रीम कोर्टाला पुन्हा त्यावरच निर्णय द्यायचा आहे. चीफ, मला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे, धनंजय चंद्रचूड साहेब चीफ जस्टिस ते परवा असं म्हणाले की सुप्रीम कोर्टचं सगळ्यांना ऐकावंच लागेल, पण त्याच्यात दुसरं वाक्य असं आहे की तर सुप्रीम कोर्टलाही सगळ्यांना काहीतरी सांगावं लागेल, हे त्याचं वाक्य आहे. तुम्ही न सांगता ते ऐकणार नाहीत, तुम्हाला ते तुमच्या ऑर्डरमध्ये सांगावं लागेल. ती ऑर्डर आता कधी येईल मला माहिती नाही, पण राजकारणाचं जे स्वरूप, Congress मुक्त भारत, विरोधी पक्षाची सरकार टिकूच द्यायची नाही, आली तरी ती टिकू द्यायची नाही. या देशात विरोधी पक्ष नको, या देशात विरोधी पक्ष नेता नको आणि त्याची खासदारकी आम्ही काढून घेऊ, ही स्थिती अभूतपूर्व अशी आणीबाणीची स्थिती आहे जी या देशात कधीही आलेली नव्हती. या देशात विरोधी पक्ष राहणार, लोकशाहीत विरोधी पक्ष असतो आणि त्याला सन्मान द्यायचा असतो हे या देशाने शिकवलंय. पण जी पातळी आज गाठली गेली आहे ती या देशाने कधीही पाहिली नव्हती. एवढं एक असहिष्णु वातावरण, एवढं एक प्रचंड वेगळं वातावरण ज्याच्यामध्ये विरोधी पक्ष खलास झाला पाहिजे, त्यांची सरकारं टिकली नाही पाहिजेत आणि ईडीच्या जोरावर आम्ही आणू हे. आणि जे जे एकवीस नेते महाराष्ट्रातले आहेत, आमच्याकडे त्याची यादी आहे, आम्ही कोर्टातही जाणार आहोत त्याच्या विरुद्ध. महाराष्ट्रातले एकवीस नेते आहेत, त्यात तुमच्या कोल्हापूरचे पण आहेत. एकवीस नेते महाराष्ट्रातले असे आहेत ज्यांना ईडीने नोटीस पाठवली, काहीतरी कारवाई सुरू झाली, पण ते दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात, भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे सेनेत किंवा अजितदादा गटात गेल्यानंतर त्यांची कारवाई थांबवण्यात आली. काही केसमध्ये सांगितलं गेलं, वकिलांनी सांगितलं की मला केसच आठवत नाही असंही जजला सांगितलं. एका केसमध्ये कागदपत्रच सापडत नाहीत, फाईलच हरवली असंही सांगितलं. आता काय म्हणजे काय चाललंय या देशात आणि कुठे लोकशाही आणि कुठे संविधान हा विचार आपण करायचा आहे.
ईडी मधून एकवीस नेते दोषमुक्त झाले कारण ते सत्ताधारी पक्षाशी अलाईन झाले. तर संदेश असा आहे की माझ्याकडे माझ्याकडे येता का ईडी लावू, हा संदेश आहे. एक घोषणा आपण ऐकली होती, न खाऊंगा न खाने दूंगा. त्याच्या पुढे एक घोषणा होती मनातल्या मनात म्हणलेली, न खाऊंगा न खाने दूंगा, खाने वाले सबको पार्टी में लाऊंगा. ही ती घोषणा होती. ती आता झाली आहे महाराष्ट्रात. मला वाटतं काही लोक फिरत असतील की अजून कोणी राहिला तर नाही ना भ्रष्ट आमच्याकडे यायचं, फिरतच असतील असे. त्या घोषणेवरून आणि त्या ईडीवरून जे काही झालं पुढे देशात ते फार भयावह हे लक्षात घ्या, ते भीतीदायक आहे. आणि ते हे सांगणार आहे की या देशात कदाचित चोवीसची निवडणूक जर हातातून गेली लोकांच्या तर या देशात कदाचित एकाच पक्षाचं आणि एकाच माणसाचं सरकार राहील हे सांगणारी ती गोष्ट आहे. त्याच्यामध्ये कोणी नसेल दुसरं. पुढे निवडणुका होतील की नाही मला खात्री नाही. चोवीस जर का हातचं गेलं तर निवडणुका आणि मतदानाचा अधिकार त्याचं काय होईल मला माहिती नाही. एकपक्षीय सरकारकडे आपण चाललो आहोत. साधं एक आकडा सांगतो तुम्हाला लक्षात येईल. एनडीए आणि इंडिया असे दोन आघाडी आहेत आता राजकीय आपल्या क्षितिजावर दोन आघाड्या आहेत, इंडिया आणि एनडीए. एनडीए जी भाजपच्या नेतृत्वाखाली आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आहे, त्याच्या जागा आहेत दोनशे नव्वद आणि त्याच्यानंतर थेट दुसरा पक्ष तेरा जागांचा आहे, जी शिंदेची सेना तेरा जागांवर आहे. दोनशे नव्वद ते तेरा सगळे संपवत आणलेत. एनडीए बऱ्यापैकी उरकलाय, आता कोणी संपवायचं शिल्लक नाही. मगाशी मी आमच्या शेतकरी संघटनेच्या मित्रांशी बोलत होतो, जालिंदर पाटलांशी. मी संपवत आणलंय सगळं. असं समजू नका की कोणा ज्याच्या गळ्यात हात टाकला त्याचं भस्मच होतं, भस्मासूरच आहे तो. तो ज्याच्या डोक्यावर हात ठेवतो त्याचं भस्मच होतं. हा अनुभव अनेकांनी घेतला देशामध्ये, नितीश कुमारांनी पण घेतला, एवढा हुशार माणूस त्यांनी पण घेतला. ती जी राजकीय संस्कृती आत्ता आली की आमचा पक्ष नाही तर कोणीही नाही, एक तर आम्ही नाही तर कोणीही नाही, ती संस्कृती त्या संस्कृतीच्या विरुद्धात लढावं लागेल. म्हणून निर्भय बनो समोर आहे. दुसऱ्या बाजूला एक धार्मिक राजकारण केलं जातं. मी हिंदू आहे, राम माझाही देव आहे, त्यांच्या अनेक नेत्यांपेक्षा मी चांगला हिंदू आहे. त्याचं कारण मी वेद आणि उपनिषद वाचलेला हिंदू आहे. मला ते कळतं, हिंदू म्हणून मला स्वतः हिंदू म्हणून माझी ओळख आहे. पण मला माझ्या धर्माचा माझ्या देवाचा उपयोग राजकारणासाठी होऊ नये असं वाटतं. मला असं वाटत नाही की माझ्या देवाच्या आणि माझ्या धर्माच्या नावावर राजकारण व्हावं असं मला वाटत नाही. गेले काही दिवस उत्तरेतले बाबा येत आहेत, तुम्ही जर लक्षात घेतलं तर. कोणत्या ते बागेश्वर बाबा, अमके बाबा, तमके बाबा. महाराष्ट्रामध्ये काय कमी आहे? महाराष्ट्रामध्ये किती संत आहेत? मी बाबांचं नाही बोलत, महाराष्ट्रात फार बाबा नाही. दाभोळकर सरांसारखे लोक झाल्यामुळे बाबाबाजी खूप कमी आहे महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात कोण कीर्तनकार नाहीत? देगलूरकर महाराजांपासून अनेक विद्वान कीर्तनकार महाराष्ट्रात आहेत. वारकरी संप्रदायात एकाचकडे एक लोक आजही आहे. त्यांना न बोलवता उत्तर प्रदेशचे लोक का बोलवत आहेत यामागे रहस्य आहे, ते लक्षात घ्या. रहस्य नाही आहे, ते खरं खुलं आहे, मी काय सांगणार सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचं कारण असं आहे की आता सत्ताधारी पक्षाला आता भाषा हा सगळ्यात मोठा अडसर आहे. दक्षिणेमध्ये सत्ताधारी पक्ष सतत हारतो कारण हिंदी भाषा तिथे नाही आणि हिंदी भाषिक पट्ट्यांमध्ये हे सतत जिंकतात, त्याचं कारण हिंदीत गोष्टी बऱ्याच सोप्या जातात आणि ते हिंदी विरुद्ध अहिंदी असा देश विभाजित झालेला आहे. आत्ता देश उत्तर आणि दक्षिण असं पूर्ण विभाजित आहे. दक्षिण पूर्ण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे आणि उत्तर सगळी भारतीय जनता पक्षाच्या, पंजाबचा अपवाद दिल्लीचा अपवाद सोडून आहे. या स्थितीमध्ये महाराष्ट्राची निर्णायक भूमिका राहणार आहे, कारण जे दाखवतात तसं नाही आहे. दोनशेपेक्षा जास्त जागा दक्षिणेकडे पण आहेत आणि तिथे यांना भवितव्य नाही आहे. जागा कोणत्या येणार आहेत? अठ्ठेचाळीस जागांवर येणार आहे महाराष्ट्राच्या सगळं, आणि म्हणून महाराष्ट्राची संस्कृतीच बदलायची हा डाव आहे. ही ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांची संस्कृती यांना परवडत नाही, कारण ती सहिष्णुता सांगते, तो ती भेदाभेद भ्रम अमंगळ सांगते, भेदभाव न, आणि म्हणून हे प्रयत्न जाणीवपूर्वक महाराष्ट्रात आहेत. पत्रकार मंडळींनी लक्षात घ्यावं, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा पुढच्या वेळेला सत्तेत कोण हे ठरवणार आहेत. त्याचं कारण असं आहे दुसरं की लाल बाल पाल पहिल्यापासून भारताची संस्कृती आहे. तीन प्रांत आहेत जे देश घडवतात, लाल बाल पाल पासून ती संस्कृती, लाल लाला लजपतराय, टिळक, लोकमान्य टिळक आणि बिपिन चंद्र पाल, हे ते पहिल्यापासून आहे. तर लाल बाल पालमध्ये लाल आणि पाल ऑलरेडी विरोधी पक्षात आहेत. बंगाल तृणमूलकडे आणि आम आदमी पार्टीकडे पंजाब आहे. आता फक्त महाराष्ट्राची वाट आहे, तर महाराष्ट्रच फक्त सत्तांतर करू शकतो हे लक्षात ठेवा, आणि ती आपली जिम्मेदारी आहे आणि म्हणून ही सगळी उठाठेव. आम्हाला काही नको, आम्हाला काही कोणती सत्तेचे पद नको. कदाचित विधानसभा झाल्यावर मी निवृत्त पण होईन असं मी ठरवलंय की मी या एकूण सामाजिक कामाचाच मला फटीग आला आणि कदाचित मी निवृत्तीचा पण विचार करेन, पण ही सत्ता घालवणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे असं मी मानतो आणि म्हणून त्या सत्तेच्या संघर्षात, त्या सत्तेच्या विरुद्ध मी उभा राहणार हे नक्की आहे. इतिहासाची तोडमोड करायची आणि त्यातली प्रतीकं फक्त घ्यायची आणि पुढे जायचं. त्याचं कारण काही म्हणा, कितीही म्हणा, काही म्हणू दे, नथुरामचा उदो उदो काय करायचं ते करा. बाहेर गेलं की महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या समोरच जावं लागतं, दुसरा काहीही पर्याय नाही. यांच्या कोणाचे पुतळे तिकडे नाही. मग देश में नथुराम आणि बाहेर गेले की महात्मा गांधी. हे नीट समजून घ्या, या मागचं कार्यकारण भाव नीट लक्षात घ्या की सगळंच पाहिजे, सगळ्यावरच ताबा मिळवायचा आहे. गांधींवरही ताबा मिळवायचा आहे, आंबेडकरांवर, सगळ्यांवर ताबा मिळवायचा आहे. आणि त्याच्यातून त्या लोकांचे विचार घ्यायचे नाहीत, तर त्याच्यातून ते प्रतीक घेऊन इतरांना त्याच्यात त्रास द्यायचा आहे. मुद्दा एवढाच आहे की इतरांना त्रास दिला पाहिजे. मग वेगवेगळे नॅरेटिव्ह तयार करायचे.
मोदींशिवाय आहेच कोण? सगळ्या सुशिक्षितांमध्ये चर्चेचा विषय फार. एकशे चाळीस कोटीचा देश म्हणतो की एका माणसाशिवाय आहेच कोण, हा नॅरेटिव्ह आहे. मुळात हाच एक राजकीय उद्धटपणा आहे असं मला वाटतं. तो एकशे चाळीस कोटी जनतेचा अपमान आहे की फक्त एकच माणूस आहे असं म्हणणं हा अपमान आहे. आणि मी ठिकठिकाणी सांगतो, पर्याय द्या, पर्याय द्या म्हणजे काय? वाईटाला पर्याय नसतो द्यायचा, नारळ द्यायचा असतो. जा, धन्यवाद, thank you very much, good bye, हे म्हणायचं असतं ना. पर्याय चांगल्याला द्यायचा असतो. भारतीय लोकशाही संसदीय लोकशाही आहे, अध्यक्षीय लोकशाही नाही आहे जिथे आजच अध्यक्ष निवडायचा तो माणूस लायक असं नाही आहे. आपण फक्त चांगला खासदार निवडून द्यायचा आणि त्यांनी त्या लोकांनी पाचशे त्रेचाळीस लोकांनी एक पंतप्रधान निवडायचा, इतकी साधी पद्धत आहे. पण नॅरेटिव्ह तयार करतात. सध्याचे पंतप्रधान जन्मण्याच्या आधी जसं काही पंतप्रधान पदाची खुर्ची रिकामीच होती, कोणीच नव्हतं त्यावर, असं पण नॅरेटिव्ह येतं. पंतप्रधान पदाची खुर्ची भारतातल्या एकही दिवस रिकामी राहिलेली नाही. ती जवाहरलाल नेहरू नंतरही ती चालली, लालबहादूर शास्त्री नंतरही चालली, इंदिरा गांधी नंतरही ती चालत आली. तेव्हा सगळ्या देशाला असं अंडर एस्टिमेट करणं हा राजकीय उद्धटपणा आहे, पण तो होत आहे. जी काही आत्ताचं जे पक्षीय बलाबल आहे, लोक हतबल आहेत बरेच लोक म्हणतात विरोधी पक्ष सुद्धा हतबल असतो, नाही काही नाही आता तसं नाही आहे. तेरा राज्य इंडियाच्या ताब्यात येतात आणि तेराच भारतीय जनता पक्षाच्या राज्य ताब्यात येतात. भारतीय जनता पक्षाच्या तेरा राज्यांपैकी सात मेजर राज्य आहेत जिथे दहापेक्षा जास्त खासदार आहेत. पण इंडियाच्या कडे जी आकडेवारी आहे तिच्यामध्ये नऊ मेजर राज्य आहेत जिथे दहापेक्षा जास्त खासदार आहेत. ही आकडेवारी कोणी बघत नाही. नॅरेटिव्ह तयार होतात आणि लोक त्यावर विश्वास ठेवत जातात की आमच्याशिवाय आहेच कोण, हा नॅरेटिव्ह. आता चारशे पार पाचशे पार चाललंय काहीतरी, मी तर म्हणतो सहाशे पार म्हणायला पाहिजे, जागा वाढवून टाकायचं आणि सहाशे करून टाकायचे. कशाला ठेवायचं चारशे तरी मधल्याच का ठेवल्या तेवढ्या विरोधी पक्षाला? आणि असं विरोधी पक्षाचं ऐकायचं तर नाहीच आहे, त्याच्या सभासदत्वच रद्द करायचं तर ठेवायचं कशाला, सहाशे पार म्हणून टाकायला. ती स्थिती आता नाही आहे. आता सामान्य माणूस जसा एक प्रकारे विचार करतो कुंठीतून की आता नाही आता हेच येणार, तशी स्थिती आज नाही आहे. आणि ते राजकीय पक्षांनाही तो आत्मविश्वास देण्याची गरज आहे. मी मगाशी म्हणालो की निर्भय बनवायचं इथपासून तयारी आहे की आम्हाला नवरदेव पण तयार करायचे, त्यांचा मेकअप पण करायचं, त्यांना घोड्यावर पण बसवायचं, हो लग्न होणार आहे हे सांगून त्यांना मांडवात पण पाठवायचं. पुढे गेल्यावर ते काय होतील आम्हाला माहीत नाही. पण एक भूमिका घेऊन आम्ही आहो की जे जे काही या सत्तेच्या विरोधात आहे त्यांच्याबरोबर आम्ही राहू. कोणताही पक्ष असो जो यांना लढा देईल त्यांच्या विरोधात आम्ही आहोत, ही भूमिका घेऊन आम्ही आहोत. गणित तेवढं वाईट नाही आहे, लोक फार हतबल झालेले आहे, पण गणित वाईट नाही आहे, गणित चांगलं आहे. कागदावर सुद्धा इंडिया स्ट्रॉंग आहे, इंडिया आघाडी कागदावर सुद्धा स्ट्रॉंग आहे आणि मोठं परिवर्तन दिसतंय. मणिपूरमध्ये जी प्रचंड सभा झाली राहुल गांधींची, ती साक्षी होती त्याची की मणिपूरच्या लोकांना जे घडलं ते आवडलेलं नाही आहे.
दोन भगिनींची धिंड, नग्न धिंड समाज काढतो हजारोचा, हे मणिपूरमधल्या लोकांना आवडलेलं नाही आहे आणि तिथं कोणी जाऊनही पोचत नाही, त्यांची विचारपूसही करत नाही. हे काही मणिपूरच्या लोकांना आवडलेलं नाही. तेव्हा परिस्थिती खूप जास्त नियंत्रणाखाली आहे, कोणी त्याच्याबद्दल उगाचच घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आणि दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी पण आहे, सगळं आहे. आता फक्त लढण्याची गरज आहे, ताकद लावून लढण्याची गरज आहे. लोक ई व्ही एमवर शंका उपस्थित करतात. आता एक तज्ज्ञ त्याचा डेमो पण देणार आहेत, माहीत नाही, आम्ही पाहू काय काय होईल त्याचं. पण ई व्ही एम असो की काही असो, ही सत्ता बदलणार आहे याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवायला लागेल. आणि त्याचं कारण फक्त धार्मिक किंवा ते नाही आहे, त्याचे अनेक कारणं आहेत. आणि त्यातल्या दोन कारणांचा फक्त उहापोह करू आणि आपण थांबू, कारण मला तो वेळ जास्त होईल. त्यामुळे तुमची तयारी असली तर मी बोलीन, पण नसेल तर मला मला हात दाखवा आणि सांगा थांबा की मी थांबतो. त्यातली दोन कारणं अशी, त्या कारणांकडे मी येणार आहे. त्यातलं महत्त्वाचं कारण या देशाचं अर्थकारण आहे. मागचं सरकार भ्रष्टाचारावरून गेलं होतं, आताच्या सरकारने त्यात पार पुढची अवस्था गाठलेली आहे. नोटाबंदी आपल्याला असं सांगण्यात आलं की आता श्रीमंत आत्महत्या करणार आहेत आणि देशात सगळं ते आठवतं आपल्याला, रात्री आठला येऊन आज रात बारा के बाद मित्रो, आपल्याला आठवत आहे. त्याच्यानंतर देशभरातून एकाही श्रीमंत माणसाने आत्महत्या केल्याची बातमी आली का? कोल्हापूरमध्ये काही आत्महत्या झाल्या श्रीमंतांच्या की माझा पैसा बुडाला? नाही झाल्या. त्याचं कारण एक यंत्रणा पॅरलली तयार होती जी वीस टक्के कमिशन घेऊन सगळ्या नोटा बदलून देत होती. ती यंत्रणा कोणाची होती हा मुद्दा आहे, ते कोणाच्या परवानगीने चाललं हा मुद्दा आहे, ते कोणत्या पक्षाने केलं हा मुद्दा आहे, आणि त्यानंतर शहरा शहरांमध्ये कोणत्या पक्षाची ऑफिसेस झाली हाही मुद्दा आहे. तर ना खाऊंगा ना खाने दूंगा यात काही खरं नाही आहे. दूसरों को खाने नहीं दूंगा असं आहे, अदानी को खाने दूंगा. ज्या प्रकारे अदानीचं अर्थकारण पुढे गेलं, ज्या प्रकारे अदानी कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये प्रत्येकजण अडचणीत होता, कोणाचे व्यवसाय थांबले होते, कोणाच्या नोकऱ्या थांबल्या होत्या, सगळ्यांचं इन्कम थांबलं होतं. एकाच माणसाचं इन्कम सतत वाढलं, त्याचं नाव होतं गौतम अदानी. त्याचं इन्कम सतत वाढत होतं त्या काळात. देशातले एअरपोर्ट अदानीच्या नावावर आहेत. मुंबई विमानतळ तर रात्रीतून घेतलं तर जी व्ही केकडून, कंपनीकडून. देशातली रेल्वे ताब्यात देण्याचा बेत होता, काही काळासाठी तो पुढे ढकलला आहे. नेहरूंना शिव्या खूप दिल्या, पण त्यांच्याच कंपन्या विकून जगणं चालू आहे. हे सरकार पैशाचं काय करतं हा मोठा प्रश्न आहे. जी एस टीचा विक्रमी उत-, तेच सांगतात, जी एस टी विक्रमी गोळा झाला, इन्कम टॅक्स वेगळा झाला, विक्रमी गोळा झाला. मग तुम्हाला ते नेहरूंच्या कंपन्या विकायची वेळ काय ते कोणासाठी त्या विकताय? बंदरं अदानीच्या ताब्यात, सगळ्या गोष्टीचं खाजगीकरण. बी एस एन एल गेलं, सार्वजनिक काही ठेवायचंच नाही, सार्वजनिक काही ठेवायचं नाही, सगळ्या गोष्टींचं खाजगीकरण करायचं. नफ्याचं खाजगीकरण करायचं आणि तोट्याचं सरकारीकरण करायचं अशी अर्थव्यवस्था. तोटा असेल तर तो सरकारने सहन करायचा अदानीच्या वतीने, नफा असेल तर तो अदानीने मिळवायचा. लोक म्हणतात त्यांचं काय आहे, परिवार काय आहे, ते कशासाठी करतात, लोक म्हणतात. तर मला माहीत नाही, मी काही जवळ जाऊन सगळं पाहत नाही, मला माहीत नाही ते का करतात वगैरे असेल आहे. पण मला एक व्हॉट्सॲप माहिती आहे, तो बराच फिरत होता. लोक काय काय तर ही तरुण मुलं करतात व्हॉट्सॲपवर काही, तर ते तो व्हॉट्सॲप फक्त दाखव, मी हे माझ्या मनचं नाही, माझा काही कोणता आरोप नाही. व्हॉट्सॲपमध्ये असं म्हणलं होतं की बा गब्बर सिंगला तरी कोणता परिवार होता, तो कोणासाठी कमवायचा, असं म्हणत व्हॉट्सॲपवर लोक. मला माहीत नाही, मी काय कोणाला गब्बर सिंग नाही म्हणत आहे, मी काय मी साधा माणूस आहे, मी काय असं बोलत नाही. पण परिवार नाही तर हे सगळं कशासाठी चाललंय हे कळायला मार्ग नाही. प्रचंड प्रत्येक गोष्ट अदानीला का दिली जाते हे कळायला मार्गच नाही की देशातले दुसरे उद्योजक कुठे गेले असा प्रश्न पडावा इतपत ते सगळं अदानीला का दिलं जातं हा प्रश्न आहे. आणि भ्रष्टाचार आता असा होत नाही, ते जुन्या लोकांना नीट करता येत नव्हता, ते कुठे तर सह्या करून ठेवायचे, आता सह्या न करता भ्रष्टाचार होतो. मुंबईमध्ये धारावी, आज मी हा विषय पहिल्यांदा बोलतोय या स्टेजवरून आणि अभ्यास केल्यावर बोलतोय. मुंबईमध्ये धारावीचा पुनर्विकास devendra fadnavis दुबईच्या एका कंपनीला दिला होता. फोनवरून ते रद्द करून अदानीला द्यायला लागला. साडेचार हजार कोटीत मुंबईत अदानीने अख्खी धारावी विकत घेतलेली आहे. आणि धारावीचा जो टी डी आर तो सगळ्या इतर बिल्डरांना सक्तीचा केला आहे की तोच टी डी आर घ्यावा लागेल. आता मला माहीत नाही तो गब्बर सिंगचा एस एम एस खरा होता का खोटा होता, मला माहीत नाही, पण हे माझ्या डोळ्यासमोर दिसतंय. अदानी ज्या प्रकारे देश व्यापून सगळा उरतोय ते मला दिसतंय. आणि तरी जर लोक म्हणत असतील की त्यांचं काय आहे, झोला उठा के हिमालय में जाऊंगा, तर त्याच्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा लोकांचा प्रश्न आहे की मग हे सगळं चाललं कोणासाठी असा प्रश्न आहे. दुसरा मोठा घोटाळा पी एम केअर फंड. आपल्याला माहिती आहे पंतप्रधान सहायता निधी होता, प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड असं म्हणायचो आपण त्याला. त्याच्यातून दुष्काळात काही संकट आलं तर लोकांना मदत वगैरे ती व्हायची, तो त्यांनी बंद केला. आणि नवा फंड आला पी एम केअर फंड. हा P M care fund R T आयमध्ये नाही. या पी एम केअर फंडला तुम्ही माहितीच्या अधिकारात प्रश्न विचारू शकत नाहीत. तसा नियमच केला की या फंडला कोणी काही विचारणार नाही, ते हिशेब कोणाला देणं लागत नाही. माहितीचा अधिकार आला कशाला हाच मुद्दा आहे. मग खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपण वेळेत ओळखलं नाही. तेही म्हणाले की इतिहास माझं सम माझं करीन, पण बघा काय त्या माणसाने केलं, शांत राहून केलं. कुठेही पोस्टर नाही, कुठेही फोटो नाही. आता सगळीकडे एकच फोटो दिसतो आपल्याला, पेट्रोल पंपावर तोच फोटो, रेल्वेत गेले की तोच, विमानात गेले की तोच, टॉयलेटच्या तिथं सुद्धा तोच. अरे ही कोणती व्यक्ती, काय हे चाललंय?
संतोष परब म्हणतात, पैसा येतो पैसा जातो, सत्ता येती सत्ता जाती, पण गद्दारीचा डाग माणूस गेला तरी जात नाही. अतुल राजे भवर म्हणतात, आजारपणात उद्धव साहेबांना ज्यांनी त्रास दिला, जे गुवाहाटीला पळून गेले, त्या प्रत्येक गद्दाराचा हिशोब होणार. आज एक गेला, अजून एकोणचाळीस बाकी आहेत. अनिल दळवी म्हणतात, सगळे सोयरे जर कुणबी नसतील त्यांना आरक्षण मिळणार की नाही स्पष्ट सांगावे, कारण आपल्या मराठा समाजामध्ये संभ्रम होत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.